हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आता पावसाळा चालू आहे. पावसाळ्यामध्ये काय खावं सुचत नाही. भाजी पोळी खाण्याचा तर कधी कधी खूप कंटाळा येतो. रोज रोज तेच ते खाऊन कंटाळा आला आहे. म्हटलं चला आज काही नवीन असं खाण्यासाठी बनवू. तर मग काय बनवा तर अस मग काय बनवा तर काही नवीन असं वेगळं. तर मी केली आज मुंगभजी. तर बघा, मी रात्रीच डाळ भिजत घातलेली होती. तर बघा, रात्रीच डाळ भिजून वगैरे घेतलेली होती. तर मुंगभजीच खायची होती. तर खूप दिवस झाले मुंगभजी घातली खाल्लेली नव्हती. तर बघा, हे डाळ मी स्वच्छ करून घेतलेली आहे. थोडेसे यामध्ये असे त्याचे असे टपरं पण ठेवायचे आहेत, कारण की त्यांना पण खूप छान टेस्ट येते भज्याला. तर बघा, मी इथं कोथिंबीर कोथिंबीर मिरच्या, कांदा वगैरे कापून घेतलेला आहे. त्याआधी मला सांगा हे फळ कोणतं आहे. तर त्याआधी मला तुम्ही सांगा या फळाचं नाव काय. तर मी हे फळ खाल्लेला पण आहे आणि ऑलरेडी खात पण आहे, पण मला याचं नाव काही माहीत नाही. तर तुम्हा कोणाला याचं नाव माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा हे कशाचं फळ आहे. तर चला आता आपण करू तर भजे. तर बघा, याचा कलर पण पहा किती छान आहे, असं बोरासारखं आहे. खायला थोडं थोडं तुरट आहे. तर बघा, खरंच तुम्हाला याचं नाव माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कारण की मी खात आहे पण मला याचं नाव माहीतच नाही हे का आहे. तर तर बघा, मी पेस्ट ग्राइंडर करून घेतले. तर बघा, डाळ अशी ग्राइंडर करून घेतली, याची पेस्ट केली अशी. यामध्ये आपण दोन तीन अशा आपल्या चवीनुसार जेवढं तिखट पाहिजे तेवढ्या मिरच्या कापून घ्यायचा आणि कांदा एक मोठा कांदा ॲड करायचा, बारीक चिरून असा कापून घ्यायचा आणि बारीक चिरून कोथिंबीर कापून घेतलेला आहे. आता आपण सर्व करू आता आपण सर्व हे जे जे काप कापून घेतलेलं होतं ते सर्व यामध्ये मिक्स करून यामध्ये हळद, मीठ, तिखट हे सर्व घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे हातानं. तर हे सर्व बघा, हे सर्व असं मिक्स करून घ्यायचे. बेसनाचे भजे खायचे म्हटलं की पोट दुखते, कोणाकोणाला बेसनाचं सहन होत नाही, जास्त बेसनाचं खाणं पण चांगलं नसते. तर हे मूंग भजे खायला एवढे टेस्टी लागतात, जर एकदा तुम्ही करून बघितले ना तर पुन्हा बेसनाचे करसानच नाही. तर हे मूंग भजे खूप टेस्टी लागतात खायला, करायला पण खूप सोपे आहे. तर बेसनापेक्षा तर हे खूप चांगले आणि चविष्ट लागतात. तर बघा, आता आपण कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हे असे भजे टाईप आपल्याला काढून घ्यायचे आहेत मीडियम आचवर. तर पावसाळ्यामध्ये असं काही चटपटं खायला खूप मन होते. तर झटपट बनणारी रेसिपी तर सगळ्यांना माहीतच आहे. पावसाळ्यामध्ये गरम गरम भजे खायला खूप जणांना आवडतात, पण बेसनाचे भजे खूप जणांना असे पचत नाही किंवा खाल्ल्यानंतर त्रास होते. त्यामुळे आपण हे मूग भजे हे मूग भजे इझिली आपल्याला पचतात पण आणि खायला पण, खाल्ल्यानंतर पण काही त्रास होणार नाही पोटागिटाचा. हे हेल्दी आहेत. तर बघा, मी इथं भजे काढून घेत आहे. सर्व भजे असे काढून घ्यायचे आहे. या याला चांगला छान लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. बघा, याला किती छान असा कलर आलेला आहे. तर हे मिश्रण थोडंसं पातळ पातळ होते, त्यामुळे आधीच आपण यामध्ये थोडीशी कोरडी डाळ थोडीशी अशी काढून ठेवायची आहे की पातळ होत नाही म्हणा, पात कुरकुरीत यासाठी आपल्याला थोडीशी डाळ एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. जेव्हा ते पेस्ट तयार झाली त्यामध्ये हे ॲड करायचे, त्यामुळे भजी छान अशी कुरकुरीत होणार. तुम्हाला नाही आवडणार तर तुम्ही तसे पण करू शकतात, पण त्यामध्ये थोडीशी डाळ मिक्स केली तर भजे मस्त असे कुरकुरीत लागतात आणि खायला पण छान लागतात, तसे पण छान लागतात. बघा, इथं भजी तयार झालेली आहेत. बघा, भज्याला कसा छान असा कलर आलेला आहे. तर मुंगाची भजी मुंगाची भजी ही रेसिपी एकदम सोपी आहे. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा आणि.